सभापती महोदय, विरोधी पक्षनेते सन्माननीय Ambadas Danve यांचा विरोधी पक्षनेतेपदाची कारकीर्द संपते आणि त्यानिमित्त त्यांच्या कारकिर्दीचा गौरव करणारा अशा प्रकारचा समारंभ या विधान परिषदेच्या सभागृहात सुरू आहे. विरोधी पक्षनेत्याची काय ताकद असते, विरोधी पक्षनेता विरोधी पक्षात असला तरी सर्वसामान्यांना न्याय कसा देऊ शकतो, हे स्वतः मी त्या विरोधी पक्षनेता या पदावर काम राहून त्या ठिकाणी करून अनुभवलेलं आहे. आणि अंबादास, आपल्यात एक साम्य आहे, तुम्ही ST ड्रायव्हरचे मुलगा, मी ST कंडक्टरचा मुलगा, त्याच्यामुळे आणि भाई पोलिसांचा मुलगा. आणि सभापती महोदय, त्याच्यामुळे आपल्याविषयी निश्चितच सर्वसामान्य माणसांना याचा सार्थ अभिमान आहे. खरं म्हणजे आज उद्धवजी ठाकरे साहेब जास्तीचा वेळ अंबादास दानवेंवर बोलतील अशा प्रकारची मला अपेक्षा होती, परंतु त्यातूनही त्यांनी टोमणे मारायचं काही सोडलं नाही. मला वाटतं एखादा निरोप घेतोय, संपतोय, त्यावेळेला राजकारणाचा विचार बाजूला ठेवून त्या ठिकाणी बोलण्याची अत्यंत आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी वाटतं. माननीय फडणवीस साहेब पुन्हा येईन बोले, आले, सगळ्यांच्या नाकावर टिचून त्या ठिकाणी आले आणि ताट भरलेलं होतं. जेव्हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचं दादा सरकार आलं त्यावेळेला आपलेच मुख्यमंत्री होणार होतं, आपलेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होणार, पण ते महाराष्ट्रातल्या जनतेनं वाढलेलं ताट कोणी त्या ठिकाणी लाटाळलं हे अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहीत आहे. आणि त्याच्यामुळे एक बोट दाखवत असताना त्या ठिकाणी आपल्याकडे त्या ठिकाणी किती बोट आहेत याचाही उल्लेख करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही DF Fadnavis साहेबांचे त्या ठिकाणी आभार मानलेत की तुम्ही अंबादाससारखा कार्यकर्ता RSSच्या विचारसरणीतनं झालेला आम्हाला दिलात, भाजपच्या शिस्तीतला कार्यकर्ता आम्हाला दिलात. तुम्ही पण खूप चांगले कार्यकर्ते दिलेत. म्हणजे शिवसेनेतले एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते तुम्ही दिले नाहीत, तुम्हाला टिकवता आले नाहीत. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांच्या उठावाला लोक बंडखोरी समजले नाहीत, त्यांनी शिवसैनिकांसाठी, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांसाठी उठाव केला. अशा प्रकारचं सभापती महोदय या ठिकाणी चित्र महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. सभापती महोदय, Ambadas Danve यांचा मी सर्व परिचय वाचला, मी त्यांचं सभागृहात सर्व पाहिलं आणि एका बाजूला सामाजिक बांधिलकी जी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे त्याचा तंतोतंत विचार वेगवेगळ्या टप्प्यांवर करताना ते त्या ठिकाणी दिसले. आणि त्याच्यामुळे एक किस्सा सांगत असताना त्यांनी कुणाची तरी फी भरली सांगितले, अभिनंदन आहे. परंतु शिंदे साहेबांनी असे तर रोज 100 लोकांच्या फी भरत असतात. रोज कोण अडचण असेल तर हॉस्पिटलला त्या ठिकाणी त्यांची बिलं भरत असतात. कारण शेवटी बाळासाहेबांचा संस्कार आहे सभापती महोदय. त्या ठिकाणी CM निरप समोर तर तुम्ही काही रेकॉर्डवर आणाल तर ते तसं राहिलं पाहिजे का? तुम्ही पण त्यांच्यावर बोलणार आहे ना मी, तुम्ही ते बोलताना लागलं, आम्हाला नाही का लागत? आपला तो बाब्या दुसऱ्याचं कार्ट, हा तुम्ही बोला ना तुमच्या भाषणामध्ये, त्यांच्यावर बोलतोय ना मी, येतोय. मी का सांगतो, केवळ एकाची फी नाही तर राज्य सरकार धोरण आणतंय की महाराष्ट्रातल्या अनेक गरजूंसाठी त्या ठिकाणी सरकारनं धोरणं आणलेली आहेत. अगदी मुलींना मोफत शिक्षण देण्याची भूमिका सुद्धा या सरकारनं त्या ठिकाणी घेतलेली आहे. हेही त्या निमित्तानं मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो. सभापती महोदय, आता भाऊ मी बंद करतो ते. या ठिकाणी Ambadas Danve यांनी या सभागृहामध्ये अनेक वेळेला चांगल्या प्रकारची भाषणं केलीत, आक्रमकपणे केली, परंतु त्यांनी कधी साधन सुचिता सभापती महोदय सोडली नाही. अगदी काही वेळा त्यांना सस्पेंड व्हावं लागलं. हा तुझ्यामुळेच प्रसाद, तुझ्याच पुढाकाराने. परंतु त्या ठिकाणी नाही, सस्पेन्शन का आपल्याला परबसाहेब मोठं नाही आहे. आम्ही तर अनेक वेळेला पहिल्याच दिवशी अबू आझमींचा कार्यक्रम आम्ही केला आणि सस्पेंड झालो होतो. आणि सभापती महोदय, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सर्वसामान्यांचा कुठलाही राजकीय वारसा नाही, वडील कुठले त्या ठिकाणी भांडवलदार नाहीत, ज्याचा उल्लेख शिंदे साहेबांनी केला, सोन्याचा चमचा घेऊन त्या ठिकाणी जन्माला आलो नाही. आणि असा जेव्हा छोटा माणूस या मोठ्या पदावर जातो त्याचं विशेष कौतुक सभापती महोदय निश्चित त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून सभापती महोदय, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये कारकीर्द केली याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला. आणि नंतर त्यांनी शिवसेनेमध्येही चांगला प्रवास त्या ठिकाणी केला, म्हणजे उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. त्या ठिकाणी त्यांनी सदस्य महानगरपालिकेचं म्हणून काम केलं, अगदी सभागृह नेता, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख करत एक विधानसभा पडले, पुन्हा त्या ठिकाणी निवडून आले, पुन्हा त्या ठिकाणी नेता म्हणून.
त्या ठिकाणी निवडून आले. परंतु एक खंत त्यांच्या मनात आहे, संभाजीनगरच्या जनतेच्या मनात आहे. जेव्हा त्यांना खासदारकीची उमेदवारी द्यायला पाहिजे होती हेमंत, कदाचित त्या ठिकाणी अंबादास दानवे जर उमेदवार झाले असते तर त्यांचा प्रवासही त्या ठिकाणी बदलला असता, परंतु वाईटातनं चांगलं होतं, ते कदाचित खासदार झाले असते, पण विरोधी पक्षनेता त्यांना होता आलं नसतं, अशी गोष्ट या ठिकाणी महाराष्ट्राला माहीत आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक काम असेल, वारकरी महामंडळाचं काम असेल, कबड्डी संघटना, जिल्हा योग संघटना, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी सामाजिक बांधिलकीतनं काम केलं. त्यांचं शैक्षणिक कारकीर्द पण त्या ठिकाणी काय आहे याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केला आहे. सभापती महोदय, बर्कले विद्यापीठाचे कॅलिफोर्निया अमेरिका मान्यताप्राप्त हैदराबाद पर्लोजनिक विद्यापीठ सामाजिक कार्यालयाबद्दल त्यांना डॉक्टरेट हा देऊन सन्मानसुद्धा त्यांचा सभापती महोदय झाला आहे. हे करत असताना त्यांची पक्ष बदलले तरी विचारधारा बदलली नाही. कसं असतं, विचारधारा बदलली तर टीकेला जास्त स्कोप असतो, परंतु भाजपचा शिवसेनेत गेला, शिवसेनेचा भाजपमध्ये आला, शिवसेनेचा त्या ठिकाणी शिंदे साहेबांकडे गेला, तरी हिंदुत्ववादी विचारधारा आहे, राष्ट्रवादी त्या ठिकाणी विचारधारा आहे आणि त्याच्या विचारधारेची त्या ठिकाणी त्यांनी हिंदुत्वाशी कधीच प्रतारणा या ठिकाणी केले नाही. आणि आपले देशभक्त आहेत, मग सावरकर असेल, अनेक देशभक्तांच्या प्रती भावना पण राष्ट्रवादी भूमिकेतनं अंबादास दानवे यांनी या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा त्या ठिकाणी बजावलेत, याची मला या ठिकाणी पूर्ण कल्पना आहे. ग्रामीण भागामध्ये विरोधी पक्ष नेता असताना दुष्काळ पडला ते पोचायचेत, कुठे अपघात झाला ते पोचायचेत, शेतकऱ्याच्या बांधावर ते त्या ठिकाणी जायचेत आणि संवेदनशीलता जपत त्यांनी आपलं नेतृत्व या ठिकाणी सभापती महोदय त्या ठिकाणी घडवलं. विरोधी पक्ष नेता म्हणून त्या ठिकाणी एक स्वतःचं राजकीय नेतृत्व घडवावं लागतं आणि ते कामातून, आपल्या अभ्यासातून त्या ठिकाणी निर्माण होत असतं आणि ते परिश्रमातून या ठिकाणी अंबादास दानवेंनी त्या ठिकाणी निर्माण केलं आहे. उद्या ते विरोधी पक्ष नेता नसले तरी अंबादास दानवे कोण हे महाराष्ट्रातील जनता विचारणार नाही. अंबादास दानवे हे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे होते आणि त्याच्यामुळे त्यांची कारकीर्द ही त्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी कायम महाराष्ट्राच्या लक्षात राहील अशा प्रकारची आहे. सभापती महोदय, त्यांनी अनेक ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा असेल, चारा वाटप असेल, शेतकऱ्यांना अन्नधान्य वाटप असेल, त्यांना अवजारं मिळवून देण्याचा विषय असेल, चारा छावण्या, मोफत बी बियाणं, सामुदायिक विवाह असे अनेक त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम सभापती महोदय त्यांनी त्या ठिकाणी घेतले. सांस्कृतिक आणि धार्मिक कामातही ते अग्रेसर असायचे. 27 वर्षापासून श्रीमद भागवत सप्ताहाचं आयोजन ते करतायत. दरवर्षी हर हर महादेव कावड यात्रेचं आयोजन करतायत आणि त्याच्यामुळं हिंदुत्ववादी विचारधारा, जसं की गणेशोत्सवात गणपती अथर्व शीर्ष, नवरंग महोत्सव असे अनेक उत्सव करून त्यांनी हिंदुत्ववादी विचारधारासुद्धा अधोरेखित करण्याचं काम सभापतीमध्ये त्यांच्या वर्तनातून आणि त्यांच्या कार्यशैलीतून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. सभापतीमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी त्या ठिकाणी हक्काचा जनता दरबार हा उपक्रम राबवला. 12 जिल्ह्यांमध्ये त्या ऑन the spot त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक भूमिका घेतली. अकोला गाव, शेवगाव येथे सभापती महोदय ज्या वेळेला दंगल झाली त्यावेळेला स्वतः त्या ठिकाणी जातीनं उपस्थित होते. मेळघाटामध्ये सभापती महोदय मुक्काम करून तिथल्या आदिवासी पाड्यांना भेटी देऊन आदिवासींशी संवाद साधला. सभापती महोदय असे अनेक उपक्रम त्यांनी केले. दरग्रस्त हासळीवाडी असेल, कोकणातल्या आमच्या महाडचं तळी असेल, याही ठिकाणी ते संवेदनशील भावनेनं सभापती महोदय पोचले. नांदेड, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, पिंपरी चिंचवड, धाराशिव, नाशिक येथील अनेक रुग्णांच्या रुग्णालयांच्या ज्या ज्या काही प्रश्न निर्माण झाले त्यावेळी ते भेटलेत, रुग्णांना भेटले, आस्थापनांना भेटले आणि ते प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. सभापती महोदय, वेळ प्रसंगी त्यांनी सत्ताधारी पक्षावर प्रहारही केले. काही शासनांच्या योजना फसव्या नसल्या तरी फसव्या योजना सांगून भांडाफोड करून होऊ दे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्तानं पक्षाने दिलेली भूमिका प्रामाणिक बजावण्याचा प्रयत्न केला आहे. आता त्यांना त्या असली योजना असं नक्की वाटेल अशी अपेक्षा या निमित्तानं सभापती महोदय मी करतो. अनेक त्यांच्यावर आणखी अर्धा तास बोलेन सभापती महोदय. आजची त्यांची भावना काय असू शकते मला आठवते. मी ज्या वेळेला कॉलेजच्या महाविद्यालयांमधनं TY BCom त्या ठिकाणी झालं, परीक्षा संपली, त्यावेळेला आम्ही सारे मित्रजन त्या पायऱ्यांवर बसलो आणि चर्चा करत होतो आपल्या आयुष्यात पुढं काय होणार. कारण एक चिंता असते, पुढे काय होणार, कसं आपण जाणार आहोत, आणि एक भावूक अंतकरण त्यावेळेला होतं. आज त्यांची ती भावूक अवस्था मी समजू शकतो. निश्चितच राजकीय यश अपयश येतं जातं, ते काय होतील नाही होतील ते नियतीचे संकेत असतात, येणारी परिस्थिती ठरवत असते कोण काय व्हायचं. परंतु अंबादास दानवे साहेब निश्चितच आपली ओळख एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक विरोधी पक्ष नेता म्हणून या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राला केलेत, ती कधीच आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि ती ताकद, ती शक्ती तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी निश्चितच काम करायला प्रेरणा आणि प्रोत्साहन देईल अशा प्रकारचा माझा विश्वास आहे. शिंदेसाहेब, त्यांना नाही जमलं तर तुम्ही तरी काळजी घ्या, कारण तुम्ही शिवसैनिकांची काळजी घेताय. अंबादास पण शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक आहेत आणि तुमचा प्रामाणिकपणा शिंदेसाहेब मी बघितला आहे. त्या प्रक्रियेच्या वेळेला मी होतो तिथे. ठरवलं असतं तर टांगा पलटी बोलतात तो तुम्ही खासदार संजय राऊत साहेबांचा पण करू शकला असतात, अंबादासचा पण करू शकला असतात. पण मला आठवतं शिंदे साहेबांचं वाक्य, ते म्हटले आपण जिथे आहोत त्याशी प्रतारणा करायची नाही. बाळासाहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यावेळेला त्यांनी जरी पासा निरोप दिली असते तरी संजय राऊत खासदार होऊ शकले नसते आणि अंबादास पण आमदार होऊ शकले नसते. हा प्रामाणिकपणा सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी मी समोर आणतो. अंबादास, आपण चिंता करू नका, मुख्यमंत्री आपल्या पाठीशी आहेत, अजितदादा आपल्या पाठीशी आहेत, शिंदे साहेब तर आहेतच आहेत आणि उद्धव साहेबांचा काही विषय नाही आहे. त्याच्यामुळे चांगल्या माणसांच्या मागे राजकारणाच्या पलीकडे जाऊन सत्ताधारी असो, विरोधी पक्ष असो, हे नेतृत्व टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, ही सर्वांची सामुदायिक जबाबदारी असते. आणि म्हणून अंबादास, तुम्ही पुन्हा या सभागृहात या किंवा राजकीय आपला उत्कर्ष वेगळ्या पद्धतीनं हो, त्यासाठी मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सभापती महोदय आपल्याला धन्यवाद देतो की आपण अशा प्रकारचा त्यांचा निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याची, त्यांच्याविषयी चार शब्द बोलण्याची संधी आम्हाला दिलीत, त्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो आणि थांबतो. अंबादास दानवेंच्या पुढच्या कारकिर्दीस मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.